मिरज तालुक्यातील बेडग येथे एका महिलेस चाकूने हल्ला करून जखमी केल्याची घटना घडली आहे. मिरज तालुक्यात गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. रोज काही ना काही कारणावरून गटात तटामध्ये तसेच मिरज तालुक्यात किरकोळ कारणावरून हल्ले होत आहेत. मिरज तालुक्यात अशांती पसरण्याचा धोका वाढताना दिसतोय आणि आणखीन एक घटना बेडगेत घडलेली आहे. बेडग येथे एका महिलेवर चाकूने हल्ला करण्याची घटना घडली आहे. सदरची महिला जखमी आहे आणि या घटनेबाबत पोलिसात फिर्याद दिलेली आहे. मिरज ग्रामीण पोलिसांनी एकाविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. दिनांक 26 सप्टेंबर रोजी 10 वाजण्याच्या सुमारास मल्लेवाडी रोड कॅनॉलजवळ महिलेच्या घराजवळ ही घटना घडली आहे. शीतल मोहन सानप, वय वर्ष 33 असं जखमी झालेल्या महिलेचं नाव आहे. पोलिसांनी वैभव मोहन सानप, वय वर्ष 30 याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले की जखमी शीतल सानप या घराजवळ कपडे धुत होत्या, त्यावेळी वैभव सानप यांनी येथील बकेटला लात मारली. बकेटला लात का मारतोस असं विचारल्यावर मला तू कोण विचारणार, तू इथं राहायचं नाही असं म्हणून शिवीगाळ केली आणि आता तुला ठेवतच नाही म्हणून पडलेल्या चाकूने उजव्या हाताच्या दंडावर आणि डाव्या हाताच्या मनगटावर वार करून त्या महिलेला जखमी केलं आणि या फिर्यादीनुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.